नमस्कार मित्रांनो, मी Amey Pednekar तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आज आम्ही आमच्याकडे बनवत आहेत नेवऱ्या बनवत आहे. तर तेजल आज नेवऱ्या बनवते. नेवऱ्या म्हणजे आपण जे मोदक बनवतो त्याचं सारण असतं त्याच टाईपमध्ये फक्त करंज्या बनवतात. तर इथे तेजलचा करंज्या बनवते आणि आम्हाला मदतीला आहे आमची निहारिका. तर इथे आता पहिलं तेजल हे पीठ मळून घेते. तर हे आम्ही गव्हाच्याच पिठाच्या बनवतो ना, तांदळाच्या पिठाच्या नाही बनवते, तर आज गव्हाच्या पिठाच्या बनवतो आहे.
येस.
आणि हे त्याच्यात तूप आहे, तूप आहे.
तेल. तेल नाही, दाणा आहे तो. असं तो.
आणि आमची सेकंड शेफ आहे निहारिका, लाजते. <laughs>
ठीक आहे ना निहारिका, पीठ मळून देणार मला.
मग नारळ पण काढले तू.
नारळच टाकायचे आपल्याला ह्याच्यामध्ये.
नारळाचंच बनवायचं आहे बाय, त्याच्यात आपण मोदक बनवतो ना तसं बनवायचं आहे.
मग मला पण दे ना.
देणार देणार, 2च मिनिटं.
आता इथे आमचं पीठ मळून झालंय आणि त्याला फायनल टच देते निहारिका. बॉक्सिंग करते काय ग? मळ मळ लवकर मळ. तिला असं जेवण आणि बनवायला आवडतं. कधी बनवायला बसले की ते इथे किचनच्या बाजूलाच येऊन बसते. त्या दिवशी काय भजीचं बॅटर बनवत होती.
आता आपण खोबरं किसून घेऊया.
आता आपण पुढच्या तयारीला लागूया. आपल्याला सारण बनवायचं आहे. तर आता इथे याला खोबरं किसून घेते आता इथे तेजल. निहारिका मळ पटापट. तर इथे तेजल आपलं खोबरं किसून घेतो आणि तोपर्यंत मी हा गूळ बारीक करून घेतोय, कारण आपल्याला सारण बनवायला गूळ आणि खोबरं लागतं, त्याच्यामुळे आता मी गूळ पण बारीक करून घेतोय.
झाकण लाव.
कशाला?
मोठं व्हायला. झाकण लाव.
हा, असू दे, तू करतेस ना मोठं.
नाही, झाकण लाव. पप्पा, झाकण लाव मला.
हो हो लावूया.
लाव पहिलं.
इथे आमचं खोबरं पण किसून झालंय आणि गूळ पण बारीक करून झालंय. तर आता आपण सारण बनवायला सुरुवात करूया. आणि ते निहारिका पिठाचे गोळे करून ठेवते.
तर आपला गूळ पण आता इथे मेल्ट व्हायला लागला आहे आता आणि आपण त्याच्यात खोबरं टाकूया आणि दोन्ही एकदम प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे.
अरे, हे काय बनतंय रे?
हो बेटा, तू खाणार ना?
काय बनतंय बघ बघ काय बनतंय.
मम्मा, हे बघ काय.
बरोबर गोल बनवा निहारिका. काय पुऱ्या लाटायच्या आहेत तुला? लाटणार ना पुरी तू?
काय?
पुरी लाटणार का?
लाटणार आहे.
लाटणार आहे ना, ओके.
मम्मा, तू मला गोल कर.
करूया.
मम्मा, मला लाटायचं आहे ना, मी लाटणार.
तू भरून दे हा मला ते karanji.
काय?
Karanji भरून देशील ना?
पप्पा, हे काय लागतंय? काढतंय, काढतंय.
काय लागतंय? काय नाही आहे ते, बरोबर आहे. तू बनव गोल, थोडे छोटा बनव बाय, मोठा झाला ते. तर इथे आता निहारिका चपाती पण लाटून घेते, जे आपल्याला सारण त्याच्यात भरायचं आहे करंज्यांसाठी. तर ते आता ती चपाती लाटून घेते. मस्त ग निहारिका.
चला आता माझी बारी हा.
थांब.
पीठ आहे बाय, लावलंय पीठ त्याला, बघ किती पीठ आहे बघ.
आता माझी बारी. हा, व्हेरी गुड. आता माझी, आता मी, आता मम्मा.
अरे थांब.
अरे थांबले तू.
मस्त ग गोल झाली. मला पण येत नाही बाई एवढं.
आता मी पण थोडीशी लाटते.
मी झाली ना. मी लाटणार आहे दोन.
बरं.
मी दोन लाटणार.
वा वा, मस्त मस्त.
थांब थांब.
हळू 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 पडशील.
तुझा नकाशा येईल तोंडात त्याच्यात.
वा, स्क्वेअर केली बाबा. सर्कल करायची आपल्याला. इथे लाग, इथे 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 बघ, इथे मी सांगितलं ना इथे. हा, व्हेरी गुड.
तर इथे आता आम्ही हे नेवऱ्या तयार करायला घेतल्या आहेत. म्हणजे आता ते आपण जे पुऱ्या लाटून घेतल्या आहेत त्याच्यात सारण भरायचं आणि मग त्याला साईडने अशी मस्त कडेने डिझाईन द्यायची. आमच्याकडे ते चिरणं नाही, तर तेजलनी हा काटा चमचा वापरून त्याच्या साईडला डिझाईन करते. हे बघा, ते थोडा मेसमेस झालं आहे सर, थोडं समजून घ्या, कारण आमची निहारिका पण काम करते त्याच्यामुळे. मोठाच आहे तो चमचा बघ. वा,
व्हेरी गुड.
कसं करणार आता? तिथून बाहेर आलं बघ.
खाली ठेवूनच चिटकव.
खाली ठेव, खाली ठेव आणि चिकटव.
हा, व्हेरी गुड.
मम्मा, मला मी करणार आहे, मला देतो त्याला.
जमलं जमलं. हा, थांबा.
काटा देतो काटा.
हा हा, थांब एक मिनिट. थांब थांब, तशीच ठेव, तशीच ठेव.
काटा दे मला काटा.
जोरात जोरात थोडंसं
हा, व्हेरी गुड. वाव, <laughs> मस्त रे.
त्या साईडला. हा, इकडे इकडे राहिलं बाई, बघ इथे राहिलं, इथे इथे बघ, इथे दाखवतो बघ, इथे इथे कर तिथे. वा, मस्त.
वाव, मी तर निहारिकाची वाली खाणार आहे. हा, मला निहारिका वाली
नाही दे.
वाव,
पाहिजे खायला. ह्याला ह्याला फुलू कर.
फुलू कर साईड साईडने, साईडला साईडला, खाली खाली.
हा, तसं.
हा,
केला?
Okay, Good girl आहे ती.
Very good. सगळ्यांना करे बघ, असं ठेव.
तर इथे आपले आता नेवऱ्या बनवून झाले आहेत. आता त्याचा नेक्स्ट स्टेप आहे आपल्याला ते तळायचे आहेत. तर आता इथे आता कढई तापत ठेवली आहे, मग त्याच्यात आपण तेल तापवायचं आहे आणि मग तेल तापलं की नेवऱ्या त्याच्यात सोडायच्या आहेत. तर इथे आपलं तेल पण आता तापलेलं आहे. तर आता आपण हे तळायला सोडूया.
उठला नाही ना?
नाही उडलं. मस्त अशा खरपूस तळून घ्यायचे आहेत लालसर होईपर्यंत.
मग दाखवतात का?
नाही बाय तळलं, आताच टाकलं ना.
कुलूम कुलूम वाला नाही आवडत मला.
मग कसलं आवडतं तुला? कुरुम कुरुम नाही होणार ते.
सॉफ्ट सॉफ्ट होणार ते, कुरुम कुरुम नाही होणार आहे.
दाखव.
वेट, दाखव ना.
घेऊन दाखवणार. दाखव ना.
बेबी
मग फुगलं ते.
फुगू दे ना, मस्त फुगवायचंच आहे.
तर आता आपल्या इथे हा तळून झाले आहेत नेवऱ्या, मस्त खरपूस खरपूस झाले आहेत.
आता दुसरं.
आता दुसरं. आज खरं तर nagpanchami पण आहे आणि नागपंचमीच्या वेळी खूप जणांकडे असे नेवऱ्या बनवतात. मोस्टली patolya बनवतात. Patolya म्हणजे ते उकडीच्या म्हणजे आपल्या तांदळाच्या पिठापासून बनवतात, पण आम्ही बनवले आहेत
नेवऱ्या.
नेवऱ्या म्हणजे नेवऱ्या बनवल्या आहेत गव्हाच्या पिठापासून आम्ही त्या बनवल्या आहेत.
ॲक्च्युली नागपंचमीला patolya बनवतात देवगड साईडला आणि सातारा साईडला बनवतात पुरणपोळ्या नेहमीप्रमाणे. आम्ही दोन्ही पण नाही बनवलंय. <laughs> आम्ही शॉर्टकट मारलाय आणि आम्ही बनवल्या आहेत नेवऱ्या.
तर आता आपण खाऊन बघूया कसे झाले आहेत ते. निहारिका, तू खाणार का?
आणते ना.
मी नाही खाणार.
मस्त झालं, छान झालं. ॲक्च्युली सकाळी आम्ही ऑलरेडी नैवेद्य दाखवला होता, पण नेवऱ्या बनवायला भेटल्या नव्हत्या, म्हणून आत्ता आम्ही नेवऱ्याचा नैवेद्य बनवून दाखवलाय.
मम्मा, आता काय इथे ये आता तू.
तर मस्त झालंय.
मम्मा, इथे ये ना.
निहारिका बघ, खाऊन बघ. नको,
मी जेवताना.
जेवताना खाणार आहे. ओके, तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
बोल निहारिका, बाय बाय केलं बाय.
केलं बाय. मम्मी इथे ये.
<laughs>